बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात सूरज कॅप्टन झालाय आणि सूरज कॅप्टन झाल्यामुळं फक्त फॅन्सच खुश नाही आहेत, तर काही कलाकार देखील खुश आहेत. कलाकारांनी कमेंट्स केल्या. अभिनेत्री मेघा धाडे म्हणाली, अरे सूरज कॅप्टन झाला. त्यानंतर विशाल निकम याने कमेंट केली, इशय हार्ड. त्यानंतर बिग बॉस मराठी सीझन 3मधील तृप्ती देसाई यांनी, वाह, त्याला सगळे डिसिजन घेता येत नाही असे म्हणत होते, आता तोच कॅप्टन झालाय, सगळे डिसिजन तोच घेणार, त्याला सगळ्यात कमकुवत समजणारे फक्त आता बघत बसणार. सूरज, तुमचं मनापासून अभिनंदन. त्यानंतर नृत्य कलाकार वैभव घुगे याने कमेंट केली की सूरज चव्हाण, मी तुझ्यासाठी खुश आहे, तुलासुद्धा ब्ल्यूटिक मिळावी, तू खरा आर्टिस्ट आहे. त्याचा प्रोमो टाकल्या टाकल्याच त्याला खूप व्ह्यूज येतात, कमेंट्स येतात, हा खरा माणूस आहे. तर चाहत्यांनी कमेंट केला, अरे भाई, इकडं लग्न जमल्यावर जेवढा आनंद होत नाही तेवढा आनंद सूरज भाई कॅप्टन झाल्यावर झालाय. महाराष्ट्राची शान कॅप्टन सूरज भाई, कसं झापूक झुपूक गोळीगत टॉपचा किंग. तर दुसरा सदस्य म्हणाला, फ्लावर समझा है क्या, फायर है फायर, झुकेगा नहीं साला, हिरो सूरज चव्हाण. अजून एका चाहत्याने कमेंट केली, Suraj king of Bigg Boss, संस्कृती जपणारा एकमेव मुलगा. सूरज भाऊ कॅप्टनचं पद भेटल्यावर रूममध्ये जाताना पाया पडणारा एकमेव सदस्य, त्याच्यासाठी कॅप्टन्सी किती महत्त्वाची आहे हे दिसून आलं. अरे गोलीगत कॅप्टन झाला रे, खरंच गणपती बाप्पांना भाऊ मानतो सूरज आणि गणरायाच्या आगमनाच्या शुभ मुहूर्तावर कॅप्टन झालाय सूरज. खूप भारी वाटलं हा प्रोमो बघून. गणपती बाप्पा मोरया. गरिबी असो किंवा श्रीमंती, पण सूरज भाऊसारखं साधंपण आणि नम्रता, प्रामाणिकपणा या गोष्टी तर हव्याच. फुल सपोर्ट सूरज भाऊ. तो कॅप्टन बनण्यास पात्र नाही म्हणून त्याला बाहेर काढणारी आता त्याच्या नावानं घोषणा द्यायलेत, मिठ्या मारायलेत. आजवरच्या सगळ्यात भारी प्रोमो 100 वेळा बघितलाय. सूरजला खेळ कळत नाही बोलणाऱ्या घरातल्यांना चांगलं उत्तर आहे हे. बघा, सूरज कॅप्टन झाला आणि कॅप्टन रूमचा त्याने नमस्कार केला. हे आहे गरिबी आणि त्यानं केलेल्या कॅप्टन पदाची किंमत. सलाम भावा तुझ्या कार्याला, तू विनर होताना पाहायचे आहे आम्हाला. बॅनर भारी छापला कलर्स मराठीवाल्यांनी. हा बॅनर घरात दाखवला पाहिजे. बी टीमचे सदस्य खूप हसतील. सूरज भावा, तुझी खूप इच्छा होती कॅप्टन व्हायची, ती तर तुझी मरीमाता आई आणि ओम नमःशिवाय भोलेबाबांनी पूर्ण केली आणि तो हट्ट सोडला नाही, जिंकलाच भावा. सगळ्यांची तोंड बघण्यासारखी झालेत, वरवर खुश दिसताय फक्त. अंकिताला तर वाटत होतं हा कॅपेबलच नाही. घ्या आता, प्रत्येक वेळी बहुमत चालत नाही. अंकिता सेज, बहुमत झालं तर सूरजचं नाव लास्टला घ्यायचं. स्वतःला जास्त हुशार समजणारे. शेवट दुसऱ्या एका युजरने लिहिलं, काही म्हणा, लोकांनी याला नावं ठेवली, लोक त्याला बोलल्यावर हसले, मजाक उडवला, त्याच पोरगा आज नॅशनल टेलिव्हिजनवर चमकतंय.
सूरज, फक्त मागे वळून बघू नको, बीबीने तुला संधी दिली, आयुष्यात खूप पुढं जा, भारी वाटलं यार. या शब्दात चाहत्यांनी आणि कलाकारांनी सूरजला शुभेच्छा दिल्यात. तर तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये सूरजला शुभेच्छा देऊ शकता.